कैवल्यवासी तपस्विनी लीलाबाई बिडकर आईंना जाऊन आज 10 दिवस झालेले आहेत. त्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत. नैसर्गिकतेप्रमाणे शरीराचा त्याग करावा लागतो. हे संसार चक्रबंधनाचं हे नातं आहे आणि हे न थांबणार आहे, हे सगळ्यांना माहीत आहे. पण तरी सत्य हे कधी लपत नसते आणि म्हणून सत्याला सामोरे जावं लागते. यासाठीच आज हे पार्थिव देह सोडून कैवल्यवासी तपस्विनी लीलाई ह्या आपल्यातून निघून गेलेल्या आहेत. या निमित्तानं त्यांच्या चिंतनासाठी, पुढील प्रवासासाठी परमेश्वराने त्यांना आपलं अनन्य असं पद प्रदान करावं यासाठी जमलेले साधनवंत आहेत. ज्यामध्ये आताच आपण ज्यांचं चिंतनपर शब्द ऐकले असे आदरणीय परमपूजनीय आचार्य प्रभू श्री हर्षनिवासी बाबाजी
लिहून लागतो तुम्हाला म्हणून लिहून
या ठिकाणी अनेकांचे विचार ऐकले, ज्यामध्ये आदरणीय श्री बोरीकर बाबा आहे, आदरणीय शहाळकर बाबा आहे, अनिल बाबा आहे, आदरणीय गोविंदास बाबा, राहुल दादा, कृष्णात बाबा, दामोदर बाबा, करीम बाबा, आमचे टेकराव पाटील, त्यांचं नाव आता न आठवत, महंत आर्यराज बाबा, जालंधर बाबा, या ठिकाणी प्रकाश दादा, तपस्विनी त्यांच्या करंदीच्या ताई रत्नाबाई, अशा प्रकारे सर्वजण नातेवाईक, आप्तजन, ग्रामस्थ. एक दुःख प्रत्येकाला असते व्यक्ती जाण्यामुळं, परंतु त्या जाण्यामधलं जे अंतर आहे, ज्यामध्ये आपण आपला जो प्रवास असतो त्या प्रवासातली जी जोड आहे ती स्वामी श्री चक्रधर महाराजांचं जे उद्धरण कार्य आहे, ती स्वामी श्री चक्रधर महाराजांचे जे तत्वज्ञान आहे ते जीवात्म्याच्या हिताशी संबंधित आहे.
आपण तर अनंता सृष्टीत अनंता जन्मात पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम या प्रकारचा हा प्रवास आपला असतोच, परंतु त्यामधून आत्मोद्धार जीवाने साधला पाहिजे ही एक स्वामी श्री चक्रधर महाराजांची तळमळ आहे. आणि त्या तळमळीपोटी ईश्वर सुद्धा आपल्यासाठी व्यक्त होतात, अवतार धारण करतात. आपण म्हणतो की नानावेशी परमेश्वराचे अवतार होतात आणि मग त्या अवतारित्वामधून ज्ञान निरूपण करून जीवात्म्याला उद्धाराचा मार्ग दाखवतात. आणि तो म्हणजे निस्पृहता असल्याशिवाय, तुमच्या प्रापंचिक जीवनाचा त्याग केल्याशिवाय ती निस्पृहता निष्पन्न होत नाही. निस्पृहता होत झाल्याशिवाय तुम्हाला सर्व संग परित्याग घडत नाही. आणि त्यासाठी संन्यास ही प्रक्रिया आहे. समसम्यक प्रकारे तऱ्हेन प्रकारे न्यास म्हणजे त्याग, की जो ईश्वराला शरण गेलेला आहे त्याने त्यावेळेला ज्या दिवशी तो ईश्वराला शरण जातो त्या दिवशी त्यांनी गृहस्थाश्रम धर्माचा त्याग केलेला असतो. गृहस्थाश्रम धर्माचा त्याग महानुभाव संप्रदायामध्ये साधू संत कोणी असेल त्यांचं सूतक धरत नाही. याचं हेच कारण आहे की ज्या दिवशी तो ईश्वराला शरण जातो म्हणजे त्यांनी त्या गृहस्थाश्रम धर्माचा त्याग केला.
अभयाचा विसर्जन आहे.
नातं गोतं याचा त्याग करावा लागतो.
अभयाचा विसर्जन आहे.
नातं तुटलं म्हणजेच तुमचं सूतक तुटलं.
आणि नंतर काश्मीरचा आता दूरच आहे.
महानुभाव संप्रदायामध्ये काही काही गोष्टी ज्या असतात की त्याच्या मागे आमचा सिद्धांत आहे आणि सिद्धांताला अनुसरून आमचं कार्य पुढे चालत असते. की तुम्ही परमेश्वराला शरण गेले, हे देह परमेश्वराला अर्पण केलेलं आहे.
परमार्थ जीवन व्हावे. मंगल मंगल हृदय आहे परमप्रीती व्हावी.
आजपर्यंत प्रपंचाच्या अधीन होतो, आजपर्यंत संसार बंधनात ते देह त्या ठिकाणी उपयोगी आणलेला आहे प्रपंचासाठी, मुलाबाळांसाठी.
परज्ञानाचे प्रज्ञा मंथन अंतरात पोटी भक्ती भक्तीने उभे राहते.
स्वार्थ करून परमार्थ साधला जातो, परंतु नुसतंच स्वार्थामध्ये परमार्थ कधी प्राप्त होत नसतो. म्हणून तो परमार्थ जर प्राप्त करायचा त्यासाठी तुम्हाला पहिले स्वार्थ म्हणजे प्रपंचाचा त्याग करावा लागेल. स्वामी श्री चक्रधरांनी म्हटलेलं आहे का दृष्टी अदृष्ट न साधे, दृष्टपर याच्यातून अदृष्ट परमेश्वराची प्राप्ती होणार नाही. केवळ त्याच्यासाठी तुम्हाला एक परमेश्वराला शरण जावं लागेल. आणि ज्या दिवशी तो ईश्वराला शरण जात असतो त्या दिवशी त्याचे प्रापंचिक संबंधाने होणारे जे कर्म असतात ते कर्म प्रतिबंध होतात. मग ते कर्म जे असतात ते ईश्वरार्पित असतात, त्यामुळे ते कर्म बंधनकारक नसतात, कारण परमेश्वराला अर्पित होऊन केलेले कर्म असतात. देवा तू जे सांगशील ते मी करतोय, तुला आधी म्हणून मी आता अनुसरलेलो आहो. आणि म्हणून प्रपंचाला निमित्त करून नसतात. जेव्हा आपण प्रपंचाला काही निमित्त करून एखादं कर्म करतो ते कर्म तुमच्या आमच्यामध्ये बांधले जाते, ते बंधनकारक असतात, ते भोगाला कारक असतात, ते कर्म भोगावे लागतात. पण जेव्हा ईश्वराला अधिष्ठित होऊन केलेले कर्म असतात ते निष्काम कर्म म्हटले जातात. तुम्हाला प्रापंचिक जीवनामध्ये सुद्धा निष्काम कर्म जगता येतात, परंतु आपण ते निष्काम कर्म करत नाही. आपलं स्वतःचं माझं, जेव्हा आपण एखादी ईश्वराला अधिष्ठून एखादी क्रिया करत असतो, कोणतंही कार्य असो, म्हणून मानव संप्रदायाचं तत्वज्ञान जे आहे ते सांगताना जे सांगते की तुम्ही देवावर समर्पित होऊन ते कार्य करा.
पहिल्यांदा ईश्वराला अधिष्ठान त्या ठिकाणचं ठेवलं पाहिजे, धर्माचं अधिष्ठान तिथं पहिले प्रथम असलं पाहिजे, नंतर आपलं कर्म तिथून चालू झालं पाहिजे. म्हणून त्याच्या मुळाशी धर्म असेल ते कार्य ईश्वरापर्यंत जात असते. आणि अशी निष्काम सेवा या कुटुंबाची म्हणजे धर्मराज पाटील यांनी आपल्या परिवारामध्ये तांदळी गावामध्ये रुजलेलं जे बीजारोपण आहे धर्माचं, त्या अनुषंगाने कैवल्यवासी महाराष्ट्राधिकरण श्री मेहकरकर बाबा यांचं फार मोठं त्या गावामध्ये महावाक्य प्रवचन सोहळा झाला नाही का? टेकराव पाटील महावाक्य झाला ना? हा, तर महावाक्य प्रवचन सोहळा तांदळी गावाला झाला. या पंथासाठी तो इतिहास आहे. म्हणजे अशा गावामधून एक धर्मरूप पताका ज्यामधून निष्पन्न झालेली आहे. कैवल्यवासी महाराष्ट्राधिकरण कंदुरकर बाबा यांचाही या परिवाराशी संबंध आलेला आहे. आणि तदनंतर कैवल्यवासी आमचे श्री गुरुजी म्हणजेच उपाध्य कुलाचार्य मान्य श्री गुरुवारी मोठे बाबा यांचा संबंध, या अनुषंगाने महान थोर अधिकरणांची प्रसन्नता या कुटुंबाला लाभलेली आहे. त्या अनुषंगाने आज लीलाई यांना सुद्धा तो योग त्यांच्या जीवनात अशा महान थोर अधिकरणाचा लाभलेला आहे. नुसतं अधिकरणाचं दर्शन जरी झालं तरी पापाचं क्षाळन होत असते. अशा प्रकारचं त्यांच्या जीवनामध्ये धर्मरूप बळ त्यांनी जोडलेलं आहे. ते धर्मरूप बळ त्यांच्या जीवनाच्या उद्धारासाठी निश्चित उपयोगी जाणार आहे. आता जो संन्यास धारण केलेला व्यक्ती असतो, आमच्या स्वामींनी सांगितलं की त्याला प्रतिदेहासारखं काही दुःख वगैरे काही भोगावे लागत नाही. आणि म्हणून जी अनुसरणाने होणारी जी ऊर्ध्व प्रक्रिया असते, 10 दिवसामध्ये अन्यथा आपण कर्मराहाटीच्या काही क्रिया करतो, गृहस्थाश्रम धर्मामध्ये असतो, त्यावेळेला प्रतिदेह नाचण्यासाठी गृहस्थाश्रम धर्मी लोक सुद्धा अनेक प्रकारे भजन पूजनाच्या क्रिया करत असतात. असं म्हटलंय गरुड पुराणात की मिष्टान्य भोजे एकम दिनेशु दशेषु द्विजम प्रार्थयेत प्रेत मुक्तींच हरिम ध्यात्वा कृतांजली. की 10 दिवसामध्ये चांगल्या प्रकारे एखाद्या ज्ञानी असेल त्याच्या ठिकाणी तुम्ही भजन करावं, त्या करून त्याला ते प्रतिदेहाचं दुःख आहे ते नाशक म्हणजे नासले जाते. अशा प्रकारे एखादा कर्मराटीचा जरी ज्ञानी असेल ईश्वर मार्गाचा सोडून त्याच्या भजनाने सुद्धा प्रतिदेह नासते. परंतु जेव्हा ईश्वर मार्गाची क्रिया एखादी घडत असते, मग तो साधारण व्यक्ती भिक्षुक जरी असेल, ईश्वरीचा कोणी नामधारक असेल, वास्तविक असेल, अशाच्या ठिकाणी जरी भजनाच्या किंवा काही कोणत्याही क्रिया, आमच्या महानुभाव ईश्वर शास्त्रात सांगितलेलं आहे का ईश्वर का ज्ञानी या काही स्वीकरी तरी तया प्रेताची सगुण होईल, ईश्वराने किंवा ज्ञानी. स्वामी श्री चक्र महाराज पातूरला जातात, त्या स्मशानामध्ये ते वस्त्र हातात घेतात, तो जागले आहे त्यांनी सांगितलं आरोळी मारली असेल, देवाने खाली टाकून दिलं, पण ते वस्त्र हातात घेतलं, वस्त्र हातात जरी घेतलं असेल तरी सुद्धा त्या जीवात्म्याला त्याचा लाभ होत असतो.
प्रेताचे सगुण म्हणजे एखाद्याला आक्षेपलं प्रतिदेह असते ते नासून जाते, परंतु मुळातच जो अनुसरलेला असतो त्याच्या ठिकाणी प्रतिदेह नसतो किंवा त्याला ते प्रतिदेहाचं दुःख भोगावं लागत नाही किंवा 10 दिवसापर्यंत जे होणारे प्रतिदेहाचे दुःख असतात ते सुद्धा त्याला भोगावे लागत नाही. परंतु हे 10 दिवस जे असतात ही एक सृष्टी व्यवस्था आहे की जो मेलेला व्यक्ती आहे, मग तो संन्यासी असो का गृहस्थाश्रम धर्माचा असो, त्या निमित्तानं जर ती काही क्रिया घडत असेल तर त्या जीवात्म्याला ती लागू होते. हेतू क्रिया असतात जीवात्म्याने केलेल्या काही हेतू धरून दुःख नाशण्यासाठी त्या गृहस्थाश्रम धर्माच्या लोकांना प्रतिदेह त्याच्यातून नाशल्या जातात. परंतु जे अनुसरलेले असतात, संन्यासी असतात, अशांसाठी जर त्या धार्मिक क्रिया आपण करत असतो त्यामधून त्या जीवात्म्याला योग्यता लागते, त्या जीवात्म्याचा ऊर्ध्व प्रवास असतो, ती सुद्धा क्रिया त्या जीवात्म्याला 10 दिवसापर्यंत लागू होते. अर्थातच तो त्या देहामध्ये नसतोच, कारण स्वामींनी स्पष्ट सांगितले की जो अनुसरलेला आहे त्याला प्रतिदेह नाही, ते दुःख त्याला देहाला भोगावे लागत नाही. परंतु त्या निमित्तानं तो जिथे कुठे पुढच्या प्रवासाला असेल, कारण की अनुसरलेला परमेश्वर एखाद्या नरक योनीमध्ये किंवा एखाद्या पशुपक्षांच्या कुठल्याही योनीमध्ये जाऊ देत नाही आणि त्याचा जो प्रवास असतो तो मनुष्य रूपाने अपूर्णत्व असेल तर मनुष्यामध्ये पुन्हा त्याचा योग येईल, एखाद्या कुठे सकृत फळामध्ये त्याला ठेवतील, एखादं कोणतरी सुखाचं जातो तर त्याला होईल, तर तिथे त्याच्यासाठी हे 10 दिवस केलेली क्रिया त्याला उपयोगी जाऊ शकते. अशा प्रकारे आईच्या निमित्ताने अनेक प्रकारच्या क्रिया, दशक्रिया विधी, अनेक क्रिया, जरी त्याला आपण दशक्रिया म्हणू परंतु ते निर्हेतुक क्रिया असते, ती दशक्रिया म्हणून नसून निर्हेतुक ती क्रिया अनुसरल्याची असते आणि श्री चक्रधरार्पण बुद्धीने केलेल्या क्रिया असतात त्या तिथपर्यंत पोहोचतात, त्याच्या योग्यता त्या जीवात्म्याला लागतात आणि मग ती क्रिया सुद्धा ऊर्ध्व क्रियेला त्याला उपयोगी जाते. एक परमेश्वर हेतू आहे ज्यामध्ये ईश्वर हेतू असतो की परमेश्वराने यांना आपला अशा प्रकारचा आनंद प्रदान करावा, कैवल्यपद प्रदान करावं, ईश्वराने आपलं त्यांना अच्युतपद द्यावं, ही एक आपली त्यामागची निष्काम भावना असते आणि त्या भावनेतून परमेश्वरही त्या क्रियेचा स्वीकार करतात, ईश्वरापर्यंत त्या क्रिया पोहोचतात. कारण जिथे ईश्वर माध्यम आहे ती क्रिया प्रत्यक्ष ईश्वराला स्वीकारावी लागते. जिथे क्रिया दुःखरूप असतात त्या मात्र देवताजनित क्रिया त्या देवतेच्या माध्यमातून निस्तरल्या जातात. परंतु हा परमेश्वराला शरण गेलेला आहे, हा देह परमेश्वराला अर्पित झालेला आहे आणि म्हणून परमेश्वर त्या जीवात्म्याचं चिंतन करून त्या दुःखापासून त्याला सोडत असतात. निश्चितच परमेश्वराची क्रिया ही जीवाला ऊर्ध्वकारक आहे. आईंनी त्यांच्या जीवनामध्ये अत्यंत सात्विक स्वभाव आणि मनमिळाऊ, कधी रागावलेलं नाही कधी कोणावर असं मी त्यांना बघितलं नाही. आणि अशा या माऊली धर्मराज पाटील सुद्धा त्यांचा शेवट चांगल्या प्रकारे झाला.
त्यांना सुद्धा डॉक्टरांनी सांगितलं की तुम्हाला हार्ट अटॅक कधी येऊ शकतो, तुम्ही तात्काळ तुमचं बायपास करावं लागेल. त्यांनी सांगितलं मला असंच मेलेलं चालेल, मला बायपास करायचं नाही. मग त्यांनी एक शहापूरला कार्यक्रम होता, तिथं मोठी पंगत केली, सगळे अधिकरण आमचे कैवल्यवासी बाबाजी होते, आताचे मोठे आचार्य भोजने बाबा, आचार्य येळमकर बाबा, भास्कर दादा, असे सगळेच अधिकरण तिथे होते. मीही त्या ठिकाणी उपस्थित होतो आणि मग तिथे त्यांनी प्रायश्चित केलं, पंगत केली. ते म्हटले मला असंच मरण आलं तर चालेल. तरी यांनी ठरवलं होतं एन्जिओप्लास्टी करावी, पण त्या अगोदरच त्यांचा देहांत झाला. अर्थातच शेवट सुद्धा चांगल्या प्रकारचा झाला पाहिजे आणि ते सुद्धा एक भाग्यच असते की कुठल्याही प्रकारचं शरीरातून जाताना आमच्या स्वामी श्री चक्रधरांनी आम्हाला सांगितलंय की जो अनुसरलेला आहे, जो ईश्वराला शरण गेलेला जीवात्मा असतो, त्याला प्राणाप्रती म्हणजे जेव्हा उतरण्याचं, त्याला शरीरातून काढण्याचं जे दुःख असते ते दुःख आम्ही त्या जीवात्म्याला होऊ देत नाही. त्या दुःखाची सीमा फार विचित्र आहे. हजार विंचू चावेल अशा प्रकारचं ते आंतरिक दुःख असते. आत्मा देहातून निघत नाही, कारण शरीरात आपण ममतेने गुंतलेलो आहोत, प्रपंचात ममतेने गुंतलेलो आहोत. आणि म्हणून चक्रधर स्वामींचं तत्वज्ञान जे आहे हे आपल्याला सांगते की तुमची जी अवस्था आहे तुम्ही त्या अवस्था ठरवून घेतल्या पाहिजे की तुमचा ब्रह्मचर्य आश्रम, गृहस्थ आश्रम, वानप्रस्थ आणि संन्यास. वानप्रस्थ आश्रमामध्ये जबाबदाऱ्यातून तुम्हाला मुक्त होता आलं पाहिजे. यापेक्षा आणखी एक सुख आहे अशी आपल्या त्याची अपेक्षा, त्याची जाणीव असली पाहिजे की हे झालं आता संसारिक बंधन, या संसार बंधनातून आसक्तता आपली कमी करता आली पाहिजे. आणि जर ती आसक्तता कमी होत नसेल तर आपण आणखी आणखी त्याच्यामध्ये गुंतत जातो, ममतेने गुंतत जातो आणि आपल्या जीवनामध्ये आपण अध्यात्माला वेळ देऊ शकत नाही किंवा अध्यात्मामध्ये भगवंताचं चिंतनही करू शकत नाही. त्यामुळं आपल्या ठिकाणी आपण दुःख हे जोडून ठेवतो, कारण प्रपंचामध्ये दुःख लुप्त आहे. दुःखाला कारण म्हणजे प्रपंच आहे. म्हणून स्वामी श्री चक्रधरांनी असं म्हटलं आहे की प्रपंच साच म्हणून धरू नये, झटका म्हणून सांडू नये. प्रपंचाला खरं म्हणून धरून ठेवता येणार नाही शेवटपर्यंत आणि खोटा म्हणून त्याला टाकूनही देता येणार नाही. प्रपंचाशिवाय काहीच होत नाही, पण त्या प्रपंचाला किती धरलं पाहिजे, किती सोडलं पाहिजे हे सुद्धा आपल्या हातात असते. म्हणून आपल्याला पंच ज्ञानेंद्रिय आहेत, विचार करण्याची क्षमता आहे, विवेक बुद्धी आहे, त्यानुसार आपली आसक्तता जी आहे शेवटच्या काळामध्ये अंतकालेच मामेव स्मरण मुक्ता कलेवरम, ही जी श्रीकृष्ण महाराजांची उक्ती आहे की आपल्याला शेवट मुलामुलींचे नाव आठवतील, प्रापंचिक समजा संपूर्ण आपलं आपल्या मृत्यू समय आपल्याला आपला प्रपंच डोळ्यापुढे उभा दिसेल. आणि तोच जर ईश्वराचं नाम तुमच्या मुखात आलं तर तुम्ही खरोखरच विजय मिळवलेला आहे. ज्याच्या मुखात शेवटी ईश्वराचं नाव असते तो त्याच्या जीवनाचा विजय असतो. निश्चितच त्याची वाटचाल ऊर्ध्वगतीकडे असते. ती वाटचाल आपल्याला अनन्य साधारणपणे ईश्वर भक्तीतून मिळत असते. आणि खरोखरच आईंनी पश्चात प्रहरी आपला देह या ठिकाणी ठेवलेलं आहे. सकाळी सकाळी त्यांच्या देहलीला हातात नेहमी गाठी असायची आणि अत्यंत मनमिळाऊपणे चांगल्या प्रकारे सगळ्यांशी बोलून चालून त्या राहत होत्या. मार्गात सुद्धा चांगल्या प्रकारचं त्यांनी जीवन जगलेलं आहे. त्यांना एक परमार्गाचं सन्निधान लाभलं, गुरुचं सन्निधान लाभलं, कैवल्य अशा आमच्या श्री गुरुजींच्या सानिध्यात त्या राहिल्या आणि म्हणून निश्चितच आईंच्या जीवनामध्ये त्यांना निश्चित परमेश्वर प्राप्ती होणार आहे आणि ते देव त्यांना प्राप्त करून देतील. त्यांना झालेलं जे परिवार जो आहे तो आमचाच परिवार आहे. त्यांचे चार अपत्य ईश्वर मार्गाला लागले आणि त्यामधून त्यांनी ती एक नोंद रोवून ठेवलेली आहे. अशा प्रकारे धार्मिक संस्कारांनी प्रेरित असलेले हे कुटुंब आहे. या कुटुंबाला त्यांचा जो परिवार, ज्यामध्ये रविभाऊ आहे, ओंकार आहे, दोन मुली आहेत, चार जण आणि चार आमचे संन्यासी आहेत. अशा प्रकारे या सगळ्यांनाच आई गेल्याचं दुःख आहे. त्याबरोबर आमचा परिवार बिडकर परिवारातील त्या व्यक्ती असल्यामुळं त्यामुळं आम्हालाही त्याचं एक मानसिक दुःख आहे का असं एक सोज्वळ व्यक्तिमत्व आमच्यातून निघून गेलेलं आहे आणि म्हणून श्रद्धांजली त्यांना वाहणार नाही, परंतु परमेश्वराच्या श्रीचरणाशी मी प्रार्थना करतो की आईंना परमेश्वराने आपलं निजप्रेम प्रदान करावं आणि आपला कैवल्याचा मार्ग त्यांच्यासाठी सुकृत करावा अशी परमेश्वराची प्रार्थना करतो. त्याचबरोबर या गावामध्ये आश्रम संस्थापित झालेला आहे. आमच्या श्री गुरुवरांच्या साक्षीनंच त्यावेळेला पंडित पाटील, भिकाजी असतील आणि या सगळ्यांच्या साक्षीने या गावामध्ये हा आश्रम स्थापित झालेला आहे. तिथं महंत अविनाश बाबा यांची नियुक्ती झालेली आहे आणि ही अशा प्रकारची धर्मसंस्था उभी होऊन चांगल्या प्रकारचं धर्मकार्य या संस्थेतून पुढे होत राहो आणि त्यांच्या असलेल्या तपस्विनी त्या भगिनी आहेत, आमच्या गुरुभगिनी आहेत, यांना सुद्धा अशा प्रकारे धर्मकार्याचं बळ त्यामधून मिळत राहो. ही संस्काराची पताका त्याच परिवारामध्ये सातत्याने चालत राहो ही त्या सगळ्यांच्या प्रती सदिच्छा व्यक्त करतो आणि आमच्या संपूर्ण आश्रमातील संपूर्ण परिवाराच्या वतीनं श्रीचरणाशी परमेश्वराच्या प्रार्थना करून माझे दोन शब्द या ठिकाणी संपवतो. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.